दरवर्षीप्रमाणे महसूल विभागातील कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचं सत्र सुरू असून यामध्ये अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, तलाठी आणि मंडलाधिकारी प्रवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या.
दरवर्षी नियमाप्रमाणे महसूल विभागातील जे कर्मचारी तीन वर्षांपेक्षा अधिक काळ एकाच ठिकाणी काम करत आहेत अशा कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात येतात. यामध्ये शासनाच्या वतीनं सातत्यानं सूचना आणि मार्गदर्शन होत असतं. यंदा महसूल विभागातील जवळपास दीडशे कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. मात्र या बदल्या चुकीच्या पद्धतीनं झाल्याचा आरोप करत संघटनेच्या वतीनं प्रशासनाच्या विरोधात नाराजी व्यक्त करण्यात आली. मात्र या बदल्या करण्यापूर्वीच बदलीपात्र कर्मचाऱ्यांची यादी काढून त्यांना विविध दहा ठिकाणी बदलीसाठी प्राधान्यक्रम देण्यात आला होता. त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार तसंच शासनानं वेळोवेळी दिलेल्या आदेशानुसारच या बदल्या करण्यात आल्याचं स्पष्टीकरण प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलं. या बदल्यांचे आदेश आपल्याला मान्य नाहीत, तसंच यामध्ये चुकीच्या पद्धतीनं आदेश करण्यात आले आहेत असा आरोप करत जवळपास सात कर्मचाऱ्यांनी महसूल प्रशासनाच्या विरोधात मॅटमध्ये धाव घेतली आहे. त्यामुळं मॅटमध्ये गेलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता काय निर्णय होणार याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.